जुन्या आठवणींना आज नव्याने उजाळा द्यायची वेळ आहे. Bajirao Raod Natubag Mandal गेले 35-40 वर्ष आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत असताना एक वेगळ्या पद्धतीने गणेशोत्सवाच्या आम्हाला 75 आमचा अमृत महोत्सवाची आठवण तुम्हाला नक्की मला शेअर करायची आहे तुमच्या संघ. ज्यावेळी Bajirao Raod Natubag मंडळाचा अमृत महोत्सव 75 होती आणि त्यावेळी मला आठवतंय की Bajirao Raod Natubag मंडळाच्या आमच्या सगळ्यांची गणपती मंडळाची एक मिटिंग झाली आणि तो योगायोग त्यावेळी मी मंडळाचा अध्यक्ष होतो आणि एक भव्य एक वेगळं काहीतरी गणेश उत्सव आपला 75ला आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. तर आम्ही आमच्या विद्युत रोषणाईचे जे विद्युत रोषणाई बनवणारे होते त्यांच्याशी बोलून एक मिटिंग घेतली आणि ठरवलं की पुणे शहरामध्ये आत्तापर्यंत अशी विद्युत रोषणाई झाली नाही कोणाची, अशी आपल्याला करायची आहे. तर त्यांनी आम्हाला त्यांचा होकार दर्शवला आणि आम्ही त्या पद्धतीने कामाला लागलो. साधारण अमृत महोत्सव होता, 75 मंडळाची होती, खर्च तर वाढणारा होता, पण त्यावेळी आम्ही असं ठरवलं त्यांना की एक वेगळं काहीतरी तुम्ही करा मामा, आम्ही तुमच्या मागं आहे. आणि मंडळाने सुरुवात केली. त्यांनी 3 मजली लाइटिंग पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रात किंवा देशात अशी विद्युत रोषणाई कोणी बनवली नव्हती आणि ती एवढी फेमस झाली की पुण्याच्या सगळ्या युट्यूबवर, सोशल मीडियावर आजही तो देखावा तुम्ही लाईव्ह केला नातूबाग तर 75चा अमृत महोत्सवाचा देखावा हा अख्ख्या महाराष्ट्रात गाजला. आणि मला त्यावेळी मी अध्यक्ष होतो, पुणे शहरातून, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून त्या विद्युत रोषणाई पाहण्यासाठी लोक येत होती आणि आनंद घेत होती. मी नेहमी गमतीने म्हणायचो की Bajirao Raod Natubag Mandal हा नवसाला पावत नसेल पण गणेश भक्तांचं मनोरंजन करणार आहे. कारण त्या काळामध्ये जी लोक यायची ती आमच्या मंडळातील कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला सांगायची की आम्हाला 1-2 गाणी ऐकायची आहेत आणि ती त्यांची फरमाईश सांगायची की होटो में ऐसी बात लावा किंवा मराठीमध्ये घुंगरांच्या तालाव, हे अशी गाणी स्वतः लावून आम्हाला रिक्वेस्ट करून आम्हाला ते म्हणायचे लावा.